रोजमर्क प्रस्तुत ARTH SAMVAAD.
नमस्कार. अर्थसंवाद या कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत. मंडळी, दर गुरुवारी अर्थसंवादमध्ये आपण सुरक्षित आर्थिक व्यवहारांबद्दल बोलत असतो. आर्थिक व्यवहार म्हणजे मग ते बँकेतले असू देत, इन्शुरन्समधले असू देत, शेअर मार्केटमधले असू देत, या व्यवहारांबद्दल आपण माहिती घेत असतो. खूप वर्षापूर्वी कसं होतं, जेव्हा नवीन नवीन बँकिंग सिस्टीम भारतात होती, अतिशय सोपं होतं की एक डिपॉझिट ठेवायचं, एक बँक खातं उघडायचं. पण काळानुरूप त्याच्यात प्रचंड बदल झाले. जसे बदल झाले, चांगले झाले, तसं वाईटही बदल आपल्याला दिसत आहेत. त्याच्यात बरेच अडचणी येत आहेत, बरेच फ्रॉड्स दिवसेंदिवस वाढत चाललेत. या सगळ्यांबाबत आपण आज चर्चा करणार आहोत. त्यासाठी आपल्यासोबत आहेत डॉक्टर निशिता राजे, निवृत्त महाव्यवस्थापक, रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया. आपल्यासोबत आहेत उदय तारदाळकर, अर्थतज्ञ आणि शेअर मार्केट विश्लेषक.
नमस्कार.
डॉक्टर निशिताजी, उदय, आपलं स्वागत आहे अर्थसंवादमध्ये. मॅडम, मागच्या एपिसोडमध्ये पण आपण सहभागी झाला होतात आणि त्यात बरेच प्रश्न, त्यानंतर सुद्धा प्रेक्षकांनी काही प्रश्न विचारलेले आहेत. खरं तर जसं मी म्हटलं तसं की पूर्वी प्रोसेस खूप सोपी होती की बँकेत बाबा एक फिक्स डिपॉझिट ठेवायचं, एक अकाउंट काढायचा, महिन्यातला महिन्यात घरातला जो कर्ता पुरुष असेल, ब्रेडविनर असेल, तोच जायचा त्याच्यात. मग ही खूप जुनी गोष्ट झाली. पण एवढी नंतर त्याच्यात बदल झाले, एवढी कॉम्प्लिकेशन झाली, जशा सुधारणा झाल्या तशी कॉम्प्लिकेशन पण वाढली असं म्हणायला हरकत नाही. आणि त्यामुळे बँकांकडे थोड्या तक्रारी, बँकेबाबतच्या तक्रारी ग्राहकाला पडू लागल्या. तर मुळात मॅडम, बँकेकडनं जर समाधानकारक जर निवारण नाही झालं, त्याच्या काही तक्रारी असू शकतात, तर त्या खातेधारकांनी काय करणं अपेक्षित आहे?
सो ठेवीदारांनी सर्वप्रथम जे काय आपली समस्या असेल ती बँकेशी डिस्कस करावी आणि त्यांना एक लिखित कंप्लेंट द्यावी. कधीतरी आपण बोलून सुद्धा समस्या सोडवता येते आणि ती न झाल्यास एक लिखित कंप्लेंट द्यावी आणि त्याच्यावर आपल्याला त्यांची एक काहीतरी ओ सीमध्ये त्यांची पावती हवी असते की त्यांना ही कंप्लेंट मिळाली आहे.
सोडू शकते, बरोबर आहे. हो, बरोबर आहे,
ती का ते मी नंतर सांगते.
बरोबर आहे.
आपण अशी कंप्लेंट केल्यानंतर बँक काहीतरी आपल्याला सोल्युशन ऑफर करते की त्या शंकेचा, आपल्याला जी समस्या असते त्याचा निरसन करायचा प्रयत्न करते.
हो हो,
पण ते काय काय वेळेस आपल्याला न पटण्यासारखं असतं.
बरोबर.
आणि तसं जर झालं तर आपण त्यांना पुन्हा सांगू शकतो की नाही नाही, हे माझे इतके इंटरेस्ट यायला पाहिजे होते पण तुम्ही इतकेच क्रेडिट केले किंवा दुसरं काय.
हो.
आणि मग अशा वेळेस काय होतं की समजा एक महिन्यात ही कंप्लेंट बँकेने तुमच्या समाधानपूर्वक जर निरसन केलं नाही त्या शंकेचं, तर तुम्ही अशा वेळेस आर बी आयच्या ओम्बड्समॅनच्या पोर्टलवर कंप्लेंट रजिस्टर करू शकता.
हं. हां. बरोबर आहे. बरोबर आहे.
आणि ती करण्याचा प्रोसेस कसा आहे, ती कशी करायची ते मी सांगते. तर पहिली पायरी म्हणजे तुम्ही बँकेकडे कळवलं पाहिजे.
बरोबर, बरोबर.
तुम्ही बँकेला सांगितलं पाहिजे की हे हे झालंय बाबा, ए टी एममध्ये कार्ड स्वाईप झालं, माझ्या अकाउंटमधनं डेबिट झालं, पण मला पैसे आले नाहीत बाहेर, किंवा अमुक अमुक दिवसाचे इतके इंटरेस्ट पाहिजे होते पण एवढेच क्रेडिट झाले.
बरोबर आहे. बरोबर, बरोबर आहे. हो.
मग तुम्ही ही कंप्लेंट लॉन्च करताना त्यांना जी कंप्लेंट देता त्याच्यावर पटकन त्यांची एक पोचपावती घ्यायला लागेल.
बरोबर आहे.
आणि त्यानंतर तुम्ही पोर्टलवर जा, तर त्याच्यासाठी आर बी आयनी एक छान पोर्टल उघडलं आहे, आर बी आय लोकपाल नेमला आहे आणि लोकपाल असं ट्रान्सलेशन होतं आर बी आय.
बरोबर आहे. ऑम्बड्समनचं मराठीत मला वाटतं लोकपाल आपण म्हणतो. बरोबर आहे. ट्रान्सलेशन आहे. हो.
शब्द ऐकून भीती वाटते
शब्द ऐकून हा ऑम्बड्समन म्हटलं थोडं, किंवा इव्हन लोकपाल जरी म्हटलं तरी सामान्य माणूस थोडा गांगरून जायची शक्यता असते.
सामान्य माणसाला,
हां.
हो, पण तो तोच खरा थर्ड अंपायर असतो.
हो.
म्हणजे ज्या दोन टीम्स आहेत
तुमचा तारणहार तो आहे.
हां.
ज्या दोन टीम्स आहेत, एक म्हणतो आउट आहे, एक म्हणतो आउट नाही आहे, तर काय नक्की झालं हे सांगणारा ओम्बड्समनच असतो.
हां. हो, हो. <chuckles> बरोबर आहे.
तर ह्याचा सोपा सरळ पत्ता असा आहे, H T T P S colon two forward slashes C M S dot R B I dot O R G dot in.
हां. हां. बरोबर आहे. मला वाटतं आरबीआयच्या वेबसाईटवर गेल्यावर सुद्धा मॅडम हा मिळू शकेल.
या हो, आपण आर बी आयच्या वेबसाईटवर गेल्यावर डाव्या बाजूला बँकिंग ओम्बड्समन म्हणून आहे, ते क्लिक कर करता आपल्याला लगेच ते पोर्टल उघडतं.
हां. हं.
आणि ह्या पोर्टलवर आपण कुणाबद्दल कंप्लेंट करू शकतो? सर्व प्रकारच्या बँक्स, म्हणजे N B F Cs, banks आणि इवन जे इतर सर्व्हिस प्रोव्हायडर आहे, जे N E F T,
हो.
fintech company वगैरे,
fintech company, P
हो.
cooperative banks.
P I, सगळ्या अशा संस्था ज्या आर बी आय रेग्युलेट करते, ज्यांच्यावर आर बी आयचं नियमन आहे,
बरोबर आहे. नियंत्रण आहे, नियमन आहे. बरोबर आहे.
तर ह्या सर्वांविषयी आपण कंप्लेंट करू शकतो. ती कंप्लेंट करताना काही विशेष नाही, आपल्या कंप्लेंट केल्याची तारीख, बँकेला कंप्लेंट केल्याची तारीख, नेचर ऑफ the complaint, काय झालं आहे. समजा तुम्ही स्वाईप केलं आहे क्रेडिट कार्ड आणि मग पै sorry debit card, A T M card जे काय असेल तुमचं, आणि तुमच्या अकाउंटमधनं डेबिट झालेत पण तुम्हाला पैसे मिळाले नाही, हे असू शकतं, किंवा तुम्हाला कमी दर मिळाला आहे किंवा इतर काही जी समस्या आहे ती थोडक्यात लिहायची आणि त्याच्यानंतर सगळ्या डिटेल्स द्यायच्या की बाबा ही माझी बँक, ही बँकेची शाखा कोणती, आणि त्या सगळ्या डिटेल्स दिल्यानंतर त्याच्यात आपली जी ओ सी असते आपण कंप्लेंट लॉन्च केल्याची ती देखील अपलोड करायची अटॅचमेंट म्हणून.
बरोबर, बरोबर. बरोबर आहे. बरोबर, बरोबर आहे. हां. बरोबर आहे. हो. हां. ती पण बरोबर आहे. आणि मला वाटतं इथनं चांगली दाद लगेच मिळतात. अर्थात काय टाईम फ्रेम आहे आपण उदयजींकडनं पण जाणून घ्या. उदयजी, तुमच्यावर किती वेळा वेळ आले की नाही ऑम्बड्समनमध्ये जाण्याची, किंवा तुमच्या परिचयामध्ये किंवा तुमच्याकडे बऱ्याच, तुम्ही बराच अभ्यास करता, बऱ्याच केसेस तुमच्याकडे येतात, अशा प्रकारच्या येण्याची काय कारणं असू शकतात असं वाटतं आपल्याला?
सुदैवाने माझ्यावर तर वेळ आली नाही, पण माझ्या काही मित्र असतील किंवा काही नातेवाईक असतील, जसं आता मॅडमनी एक उदाहरण दिलं की त्यांच्या त्यांनी ओ टी ए टी एममधून पैसे काढले आणि थोड्या वेळानंतर त्यांच्या अकाउंटमधून साधारण तीस हजार रुपये डेबिट झाले.
हो.
पण तो ती एक राष्ट्रीयकृत बँक होती, नाव घेत नाही, पण अनुभव सुखद होता. आणि असे साधारण आठ ते नऊ जणं त्यामध्ये फसले होते आणि त्यांनी तिकडे तक्रार केली त्या स्थानिक ब्रांचमध्ये आणि साधारण तीन ते चार दिवसांनी त्याची काय पोलीस रितसर पोलीस कंप्लेंट पण झाली आणि साधारण पंधराव्या का सोळाव्या दिवसाला ते क्रेडिट त्यांना परत मिळालं.
हं. हां.
हो का?
हो.
हां, म्हणजे त्या बँकेने खूपच वाखाणण्याजोगे काम केलं होतं आणि जवळजवळ आठ जणांचे असे पैसे गेले होते.
हां.
त्यामुळे लोकांना कधी कधी वाटतं की ते घाबरतात की मी तक्रार कशी करावी, माझी तक्रारीचं निरसन होईल की नाही. पण आता जसं तुम्ही म्हणालात की जास्तीत जास्त आता कशा तऱ्हेचे कंप्लेंट्स यायला लागल्या, त्यामुळे ती यंत्रणा पण सज्ज झाली, पोलीस पण सज्ज झाले, त्यामुळे ते लगेच ते तुम्हाला गाईड करतात की तुम्ही असं करा.
हो. बरोबर आहे.
पण लोकं काय गांगरून जातात आणि त्यामुळेच ते कधी कधी हे होऊ शकत नाही. पण वेळेवर केलं तर हे नक्कीच सोल्युशन आहे.
खरं तर उदयजी, या कार्यक्रमाचा उद्देश तो आहे आणि मॅडमना बोलवण्याचा पण उद्देश तो आहे की मी प्रेक्षकांना एक आवाहन करू इच्छितो की काही अशा तक्रारी जर असतील, आपण यूट्यूबच्या माध्यमातून, फेसबुकच्या माध्यमातून तुम्ही एक साधारण आम्हाला पाठवा की बाबा अशा प्रकारच्या तक्रारी किंवा अशा समस्या उद्भवत आहेत, आम्ही नक्कीच त्याची पोचपावती आम्ही त्या संबंधित यंत्रणांकडे पाठवून निश्चित काही ना काहीतरी सोल्युशन आपल्याला मॅडमसारख्या मान्यवरांकडून या कार्यक्रमाद्वारे नक्कीच आपल्याला मिळू शकतं. एक छोटीशी विश्रांती, आपण पाहतात अर्थसंवाद.
रोजवर्क प्रस्तुत अर्थसंवाद.
Prayers bring belief. Belief gives satisfaction, and satisfaction gives happiness. Getting a special yagna, visiting a holy temple, worshipping a special deity now is just a click away.
Book a puja online at your convenience and get prasadam delivered at your doorstep. E-Puja. Seek, discover, get blessed. Log on to e puja dot co dot in.
जर तिकडे तुमचं तक्रारींचं निराकरण नाही झालं तर तुम्ही ग्राहक न्यायालयात जाऊ शकता.
जागो ग्राहक प्रसारण दर सोमवारी सायंकाळी साडेसात वाजता, दर मंगळवारी दुपारी अडीच वाजता आणि दर बुधवारी सकाळी दहा वाजता दूरदर्शनच्या Sahyadri वाहिनीवर. Sahyadri वाहिनीच्या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवरही हे प्रसारण आपण पाहू शकता.
आउटक्राय एंटरटेनमेंट रोज मर्क लिमिटेड ग्रुपचा एक प्रीमियम मनोरंजन आणि मीडिया एजन्सी आहे. आमच्या ब्रँड डिव्हिजनमध्ये आउटक्राय मीडिया, आउटक्राय इव्हेंट्स आणि आउटक्राय वेडिंग्स आहेत. आम्ही ऑनलाईन ते ऑफलाईन मीडिया पर्यायांसह विविध प्रकारची जाहिरात सेवा पुरवतो. आमच्या इव्हेंट्स विंगच्या मदतीने आम्ही सर्व प्रकारच्या इव्हेंट्सचे आयोजन करतो, पूर्ण इव्हेंटिंग सोल्युशनसह. धन्यवाद.
भेटू, बोलू, ऐकू तयांच्या गोष्टी.
सुरेल गाण्यांच्या गमतीदार गोष्टी दर गुरुवार आणि शुक्रवार सायंकाळी साडेसात वाजता आणि शनिवार दुपारी दीड वाजता फक्त Sahyadri वाहिनीवर.
परमात्मा की शक्ति सदैव आपके साथ, ट्वेंटी फोर सेवन आपके हाथों में भक्ति वर्ल्ड ऐप के साथ. भक्ति वर्ल्ड ऐप जो आपके लिए लाया है नाइन डिवोशनल स्ट्रीम्स, जिसमें आपको अपने देवी देवताओं के मंत्र, नामावली, धुनी, आरती, भजन सब मिलेगा. सुनिए श्रद्धा से. भक्ति वर्ल्ड ऐप डाउनलोड करें आईओएस और ऐप स्टोर पे बिल्कुल फ्री.
रोजवर्क प्रस्तुत अर्थसंवाद.
स्वागत आहे आपलं अर्थसंवादमध्ये. त्या प्रेक्षकांनी ऑम्बड्समन, लोकपाल असे शब्द ऐकून गांगरून जाऊ नये. ज्या काही आपल्या तक्रारी असतील बँकिंगबाबतच्या, त्या जरूर आपण संबंधित यंत्रणांकडे कळवाव्यात. काही मार्गदर्शन लागल्यास आपण आम्हाला लिहून कळवा, आम्ही त्या नक्की प्रयत्न करू. आज आपल्यासोबत आहे डॉक्टर निशिता राजे आणि उदय तारदाळकर. मॅडम, अनक्लेम डिपॉझिट आपण हे ऐकतो, कारण शेवटी ज्या आपल्या गुंतवणुकीच्या हे असतात, फिक्स्ड डिपॉझिट असेल, नॅशनल पेन्शन सिस्टीम असू शकतं, पी पी एफ असतं, ह्या पलीकडे जास्त ऑप्शन नाही आहेत. डिपॉझिटमध्ये जे अनक्लेम डिपॉझिट जे राहतात बँकांकडे, त्याचा नक्की अर्थ काय असतो, प्रेक्षकांना काय सांगाल आपण?
अनक्लेम डिपॉझिट जे आहे, समजा दहा वर्षापेक्षा अधिक काळात जर ठेवीदाराकडनं कोणताही दावा झाला नाही त्या रकमेवर किंवा त्यांनी काहीही ट्रान्झॅक्शन केली नाही, मग ते बचत खातं असो का मुदत खातं असो का कोणत्याही प्रकारची त्यांच्याकडे <clears throat> बँकेकडे जर ठेवीदाराचे पैसे जमा असतील आणि दहा वर्षात त्यांनी काहीही ऑपरेशन केलं नाही, तर आर बी आय बँकांना सांगते की हे पैसे आर बी आयच्या डिया फंडात जमा करा.
हं. हां. हो. बरोबर आहे.
So depositor education and awareness fund असा क्रिएट केलेला आहे.
ओके. बरोबर आहे.
ह्याच्यात फंडात जमा झाले म्हणजे पैसे गेले का ठेवीदाराचे? नाही. ते फक्त तात्पुरते त्या ह्याच्यात जमा आहे. त्याच्यातनं खूप डिपॉझिटर एज्युकेशन, अवेअरनेस याचे सेमिनार किंवा वर्कशॉप्स असे घेतले जातात आणि अवेअरनेस क्रिएट केला जातो.
बरोबर. हं.
जसं आर बी आय कहता है, ह्या बऱ्याच गोष्टी.
हां.
व्हिडिओज येतात, आर बी आयचे व्हिडिओज
बरोबर आहे, बरोबर आहे.
व्हिडिओज येतात.
येतात.
आणि मुख्य गोष्ट अशी की कधीही, म्हणजे त्याच्यात काही मर्यादा नाही. डिपॉझिटर जेव्हा जागा होईल आणि त्याच्या लक्षात येईल कदाचित माझे पैसे ह्या अकाउंटला असतील आणि किंवा त्याच्या पेरेंट्सनी ठेवले असतील, त्याच्या आईवडिलांनी ठेवले असतील, ते म्हणते वडिलांच्या काही ठेवी होत्या काही बँकात, त्यांना कदाचित बँकेचं नाव देखील माहीत नसेल, पण ते घालून एक उद्गम नावाची एक वेबसाईट रिझर्व्ह बँकेने,
हं. हो. हं. हो. हं. बरोबर आहे. U D G A M उद्गम.
हो, त्यांनी हे केलंय.
बरोबर.
आणि reserve bank R B I dot O R G dot in ह्या वेबसाईटवर जाता डाव्या बाजूलाच उद्गमचं चिन्ह आहे, त्याच्यावर क्लिक करता आपल्याला रजिस्ट्रेशन पॅनल येतं.
हां.
आपण रजिस्टर केलं, आपल्याला माहीत देखील नसेल की कुठे आपले पैसे अडकलेत, तर आपण आपला मोबाईल नंबर, आपल्या डिटेल्स देऊन आपण रजिस्टर केलं आणि बँकेचं नाव दिलं तर आपल्याला लक्षात येतं की सगळ्या डिटेल्स आपल्याला मिळतात.
हां. बरोबर आहे. बरोबर. बरोबर आहे.
ह्या पोर्टलमधनं डिटेल्स मिळतात, पण जे पैसे मागायचे असतात ते मागताना त्या पर्टिक्युलर ब्रांच आणि बँकेत मागायला लागतात.
हं. बरोबर आहे.
आणि रिझर्व्ह बँक हॅज सेड की ह्याच्यासाठी जे त्या ठेवीदाराचे पैसे आहेत ते आणि एक बेसिक सेव्हिंग बँक किंवा असं कोणतं बेसिक व्याज असेल ते देखील त्याला मिळतं.
हं. बरोबर. हं.
म्हणजे ते ठेवीतले पैसे अजिबात कुठे जात नाहीत.
बरोबर आहे. आणि म-, मला वाटतं मॅडम, हा जो कार्यक्रम आपला बघतायत त्या गृहिण्यांनाही तुम्ही नंतर शेवटी एक निवेदन किंवा एक आवाहन करू शकता की, अ, गृहमंत्री तर असतात गृहिणी घराच्या, तर अर्थमंत्री व्हायला पण हरकत नाही आपल्या देशाच्या. अ, अ, अर्थमंत्री पण महिला आहेत. आणि मुळातच कारण काय होतं की हे दुर्लक्ष झाल्यामुळे या गोष्टी होतात की बाबा वाडवडिलांनी काही डिपॉझिट ठेवलेत का, त्याची माहिती असणं, एक त्याची नोंद ठेवणं, हे खरं तर गृहिणीने पण जबाबदारी घ्यायला निश्चित हरकत नाही. उदय मॅडमनी सांगितलं हे, अ, अ, ज्याला आपण म्हणतो की ग्राहकांबद्दल झालं, पण कॉर्पोरेट्सची पण खूप डिपॉझिट्स अशी राहतात, कंपन्यांची डिपॉझिट राहतात जी अनक्लेम्ड असतात, त्याचं पुढे काय होतं आणि त्याचं काय, अ, कशा काही केसेस घडल्यात का?
म्हणजे आता पार्टनरशिप फर्म्स असतील या बाबतीत किंवा प्रोप्रायटरी अकाउंट्स असतील, त्याच्यामध्ये एकतर मुळात जो आपण म्हणतो कंटिन्युटीचा इश्यू असतो आणि त्यामुळे ही सगळी अकाउंट डॉर्मंट राहतात.
हां. हां.
त्याशिवाय कधीकधी पार्ट पार्टनरशिप डिझॉल्व्ह झाल्यानंतर कधी डिस्प्यूट असतात इंटरनल, किंवा ह्या कंपन्या ज्या आहेत त्या काही फॉर्मेशनच्या नंतर आपण बघितलं जवळजवळ साडेतीन लाख शेल कंपन्या सापडल्या होत्या दोन हजार चौदाच्या सुरुवातीला.
हं.
अर्थात त्या सगळ्या कंपन्या काही फ्रॉड कंपन्या नव्हत्या, पण त्याच्यात व्यवहार होत नव्हते.
हं. हं.
तर अशा अशा कंपन्यांचे पण अकाउंट्स असतात. आणि इव्हेंच्युअली कधी कधी काय होतं की आपल्याकडे आता सगळ्या कंपन्यांमध्ये एक रिस्क आणि कंप्लायन्स ऑफिसर नेमतात आणि रिझर्व्ह बँकेने सुद्धा बँकेचा पण चीफ रिस्क ऑफिसरला खूप प्राधान्य दिलं आहे.
हो.
तर ही सगळी आता एक ज्याला आपण म्हणतो की एक मानसिकता बदलते, तर त्या दृष्टीने कॉर्पोरेट फील्डमध्ये म्हणजे ज्या प्रायव्हेट लिमिटेड कंपन्या आहेत तिकडे त्या मानाने खूपच कमी होतं पूर्वी आणि त्यामुळे अशी अकाउंट ही डॉर्मंट राहिली आणि त्याचा पैशाचा विनिमय वेळोवेळी होऊ शकला नाही.
बरोबर आहे.
आणि अर्थात रिझर्व्ह बँकेने जे मोठं पाऊल उचललं आहे तर त्याचा नक्कीच फायदा घेऊन आपला पॅन नंबर टाकून तुम्ही ते ट्रेस करू शकता. अर्थात त्यासाठी तुम्हाला जसं म्हणजे अगदी कुटुंबात सुद्धा बघितलं तर काही काही वेळेला आपल्या आजोबांच्या काळातले काही इन्व्हेस्टमेंट असतील ते आपल्या वडिलांना त्या फिजिकल मोडमध्ये असल्यामुळे त्याचा काय अंदाज नव्हता.
हो, हो. बरोबर आहे.
तर असे सगळी माहिती मिळू शकते आणि त्या ती माहिती घेऊनच आपण पुढे गेलं पाहिजे. आणि सरकार जे कन्सॉलिडेशन करतं आहे मग ते खूपच वाखाणण्यासारखं आहे की एकाच ठिकाणी जाऊन तुम्हाला सगळी माहिती मिळते आणि तुम्ही त्याचा पुरेपूर लाभ घेतला पाहिजे.
बरं उदय, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अकार्यक्षम अकार्यरत जे अकाउंट्स आहेत त्याचा वापर हा फ्रॉड्युलंट ॲक्टिव्हिटीसाठी होत आहे. तर आर बी आयने एक रेड फ्लॅग ज्याला म्हणतो, एक लाल बावटा, धोक्याचीचा बावटा एक आत्ताच दिलेला आहे की या फ्रॉड्युलंट इतका हे होत आहे की त्याच्यामुळे आपल्याला खूप खूप काळजी आपल्याला घेतली पाहिजे.
हो, ते खूपच धोकादायक आहे.
मंडळी, एक छोटीशी विश्रांती. आपण पाहतात अर्थसंवाद.
रोजमर्क प्रस्तुत अर्थसंवाद.
कॅपिटल स्क्वेअरमध्ये आपले स्वागत आहे. आर्थिक आणि विम्याच्या गरजांसाठी तुमचा पसंतीचा उपाय प्रदाता.
आम्ही भारतामध्ये स्थित एक वित्तीय सेवा समूह आहे जो सेवांची एक विस्तृत शृंखला प्रदान करतो, ज्यामध्ये निवेश बँकिंग ते विमा ब्रोकिंग आणि धन प्रबंधन तसेच परियोजना परामर्शपर्यंत सेवा उपलब्ध आहेत. आम्ही उच्चवर्गीय शहरांमध्ये प्रभाव स्थापित केला आहे.
आम्ही मूळ कल्पना आणि नाविन्यपूर्ण उपाय आणि दर्जेदार परिणाम आमच्या अनुभवी वरिष्ठ संघाद्वारे प्रदान करतो.
अतुलनीय आर्थिक आणि जोखीम व्यवस्थापन उपायांसाठी निवडा कॅपिटल स्क्वेअर.
तुझे चंद्र तारे उजळती मनाना, तू सावित्री होतीस.
स्वतः उभ्या केलेल्या उद्योग व्यवसायाच्या माध्यमातून स्वतःसाठी नवी क्षितिजे शोधणाऱ्या स्त्रियांच्या मुलाखतींवर आधारित मालिका डी पी म्हैसकर फाउंडेशन प्रस्तुत आकाश पेलताना. प्रसारण दर शनिवारी रात्री साडेआठ वाजता आणि पुनःप्रसारण दर रविवारी सकाळी साडेनऊ वाजता दूरदर्शनच्या Sahyadri वाहिनीवर.
पशुसंवर्धन अर्थव्यवस्थेचा कणा. पशुसंपन्नता साधण्यासाठी अद्ययावत तंत्रज्ञानाचा वापर. यासाठी एल के व्हेटकेअर शंभर टक्के पशुसंपन्नता. गोवंश वृद्धीसाठी सर्वसमावेशक तंत्रज्ञान, कृत्रिम रेतनासाठी बीजारोपण गन, भाकड काळ कमी करण्यासाठी अठ्ठावीस दिवसांची रॅपिड व्हिज्युअल प्रेग्नन्सी किट, वीर्याचा अपव्यय टाळून प्रभावी वापरासाठी डिजिटल थॉईंग युनिट. गाई गुरांसाठी आता मानवी लॅब नाही तर पशु समर्पित पशु लॅब. प्रत्येक शंभर किलोमीटरवर ई कनेक्टेड एल के पशु लॅब. खेडोपाडी आरोग्य सुविधांसाठी गोरथ एक फिरते चिकित्सालय. सुविधांचा लाभ घ्या किंवा स्वतःचा पशु व्यवसाय सुरू करा.
रोजमर्क प्रस्तुत अर्थसंवाद.
स्वागत आहे आपला अर्थसंवादमध्ये. आर बी आयकडनं जी वेळोवेळी सर्क्युलर येतात त्याच्याकडेही लक्ष ठेवणे अतिशय आवश्यक असतं. आपल्या बँकेकडनं पण हल्ली आपल्याला मेल येतात की जे सायबर सिक्युरिटी विभाग त्यांचा आहेत की अशा अनेक काळजी आपण घेतल्या पाहिजेत. मुळात आर बी आयनी जे आपल्याला सामान्य ग्राहकांना जे एक छान प्रोटेक्शन दिलं की पाच लाखापर्यंतची तुमची जर काही फिक्स डिपॉझिट असतील आणि त्या शेड्यूल बँक असेल, काही प्रॉब्लेम झाला तरी ती पाच लाखापर्यंतची डिपॉझिट तुमची ही सुरक्षित राहतात, त्याच्यामुळे काळजी करण्याचं कारण नसतं. आजच्या कार्यक्रमात आपल्याबरोबर आहे डॉक्टर निशिता राजे आणि उदय तारदाळकर. मॅडम, आणखीन एक संज्ञा जी हल्ली ऐकू येते की कारण जे तरुण वर्ग ह्या डिजिटल ट्रान्झॅक्शनमध्ये बँकिंगमध्ये येतोय, मनी म्यूल, की म्यूलचा शब्दशः अर्थ खेचर असा आहे की एक ओझी तो वाहून नेणारा, पण हे प्रचंड हा प्रॉब्लेम मनी म्यूलचा झालेला आहे की ऑनलाईन फ्रॉड वाढलेला आहे.
हो, हो. पूर्वी
त्यामुळे मला वाटतं एक वन सिक्स्टी नंबरसुद्धा आर बी आयने एक दिलेला आहे.
हो.
मनी म्यूल कारण काळजीचं कारण आहे, आपण काय सांगाल प्रेक्षकांना?
जर एखादं खातं डॉर्मंट असेल किंवा खातेदाराचं त्याच्याकडे लक्ष नसेल, तर असं खातं वापरून अथवा कदाचित अ, त्या खातेदाराला थोडंसं विश्वासात घेऊन, की बाबा आमच्यासाठी तुम्ही ही ट्रान्झॅक्शन कराल का? तुम्हाला एवढं कमिशन मिळेल.
हो.
म्हणजे खरं तर खातेदार हा इनोसंट असतो.
हो.
त्या निरपराध अ, खात्याचा वापर करून बरेच ट्रान्झॅक्शन जे मनी लॉन्ड्रिंग म्हणता येतील किंवा चोरीचा पैसा असेल, स्मगलिंगचा पैसा असेल, हा इकडून तिकडे पाठवण्यात येतो.
हो. हो.
आणि अशा वेळेस काय होतं, हे खातं देखील आणि खातेदार देखील चौकशी अ, ला पात्र ठरतं.
हो. पात्र ठरतो, बरोबर. ॲक्शन घेतली जाते, अडचणीत येऊ
अडचणीत येऊ शकतो.
अडचणीत येऊ शकतो.
शकतो तो.
म्हणजे आपल्याला आपण गेल्या प्रोग्राममध्ये सांगितल्याप्रमाणे कुठेही आपल्याला असा एस एम एस घ्यायचा नाहीये, क्लिक करायचा नाहीये, आपल्या डिटेल्स, आपल्या खात्याविषयी डिटेल्स द्यायच्या नाहीयेत अथवा कुणाला ऑब्लाइज करायचं म्हणून आपल्या खात्यातनं काही ट्रान्झॅक्शन्स करायच्या नाहीयेत.
बरोबर. बरोबर आहे.
ते करता आपण मग अडचणीत येऊ शकतो.
बरोबर आहे.
आता मनी म्यूल म्हणजे कसं?
हां.
काय? तर पूर्वी खेचर हे सामान वाहून न्यायला वापरायचे.
हो. बरोबर, बरोबर.
तसंच कुठलं तरी एक अ, खातेदाराचं खातं, त्याच्यावर भरे भले मोठे पैसे जे अनधिकृत रीतीने आलेत ते वाहून न्यायला, त्यांना पाहिजे त्या ठिकाणी डिस्बर्स करायला हे खातं वापरलं जातं.
हां. बरोबर. बरोबर, बरोबर. बरोबर आहे.
आणि हे असं होता मग सगळ्या संस्था ज्या आहेत, रेग्युलेटरी बॉडीज आहेत, they will soon pin this down.
हो.
म्हणजे त्या अ, खातेदाराला देखील त्याचं उत्तर द्यायला लागेल की हे पैसे कुठून आले.
बरोबर, बरोबर. बरोबर.
त्यामुळे कुठलंही प्रलोभन असो की तुम्हाला इतकं कमिशन मिळेल किंवा अमुक अमुक अ, हे आहे, किंवा आपल्याला काहीही प्रलोभन न दाखवता आपण अचानक पाहतो की अकाउंटमध्ये एवढे पैसे जमा झाले.
हो. हो. बरोबर, बरोबर.
आपण एकतर आपल्या अकाउंटचा एस एम एस नेहमी, आपला नंबर नेहमी लिंक करावा आणि समजा अवास्तव एंट्री आली तर लगेच बँकेला कळवा.
बरोबर. फार महत्त्वाचं आहे हे. अवास्तव एंट्री आली आहे तर हे इन्फॉर्म करणं.
आणि कोण कुठे आपण गेल्या वेळेस बघितलं की पैसे गेले तर आपण कंप्लेंट करा, पैसे आले तरी कंप्लेंट करा, हे माझे पैसे नाही आहेत, हे कुठून आले.
हो. फार महत्त्वाचं आहे हे. बरोबर आहे की नाही? अचानक असे येतातच कसे पैसे?
कसे
आणि हे मॅडम फार गंभीर अशा आहे की तरुण तरुणींना जाळ्यात ओढण्याचं हे आहे की नोकरीचं आमिष दाखवून त्यांना की तुम्हाला फक्त ट्रा तुमचं अकाउंट वापरायचं आहे, तुम्हाला एवढं कमिशन मिळेल. आणि ही जी लिंक आहे की शेवटी ती लिंक इतकी मोठी होते की शेवटी जी कॅश विड्रॉ होते त्याचे पूर्ण पैसा काढला जातो, तो एका भलत्याच कामासाठी काढला जातो म्हणण्यापेक्षा एक फार अनधिकृत आणि अतिशय बेकायदेशीर हे आहे. म्हणून प्रेक्षकांनी नक्कीच यापासून खूप विशेषतः तरुण मुलांनी सावध राहायला पाहिजे. असे कुठलेही मेसेज आले ऑनलाईन तुम्हाला जॉब देतो, तुम्हाला एवढं कमिशन मिळेल महिन्याला, कुठेही तुम्ही क्लिक करू नका, कारण हे फार धोकादायक असू शकतं आणि माणूस एकदा त्यात अडकला की त्यातनं बाहेर येणं फार कठीण होतं. उदयजी आपण हां निश्चित बोला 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 बोला.
ह्याच संदर्भात एकच सांगू इच्छिते, ह्याच संदर्भात आता टेराईनी एक नंबर जाहीर केला आहे, एकशे साठ नी सुरुवात होणारा नंबर, एकशे साठ आणि एकशे एकसष्ट नी सुरुवात होणारे नंबर, म्हणजे असा नंबर असू शकतो वन सिक्स झिरो आणि मग ए बी, ए बी असेल तर अमुक एक विशिष्ट रिजनचे दिल्ली का कलकत्ता, सी असेल तर मुंबई, असं ते जाहीर करतील आणि ते नंबर्स जे असतील ते बँकेनी खातेदाराशी कम्युनिकेट करायला वापरले जातील.
अच्छा, ओके. हां. हां. बरोबर बरोबर बरोबर.
म्हणजे आपल्याला कळेल की हा अनधिकृत नाही आहे मेसेज.
बरोबर आहे. बरोबर आहे.
हे फार महत्त्वाचं आहे.
वन सिक्स्टी आणि वन सिक्स्टी वन मला वाटतं प्रेक्षकांनी याची निश्चित नोंद घ्यावी की या
हां, कारण वन सिक्स्टी म्हटल्यावर आपल्याला वाटतं कदाचित हा फॉरेनचा नंबर आहे, पण हा आपण पडताळून पहा आणि आपली बँकेचा कोणता नंबर आहे हे नंतर आपल्याकडे लिहून ठेवावं.
हो. बरोबर बरोबर.
म्हणजे अशी काय एस एम एस किंवा हे आलं तर आपल्याला कळेल हा अधिकृत आहे.
हां. बरोबर आहे. हे खरंच खूप मोठी गोष्ट आहे. वन सिक्स्टी या वन सिक्स्टी वन आपण लक्षात ठेवूया. उद्या पी एम एल ए ह्या ह्याच्याबरोबर पण आपण भरपूर वेळा ऐकतो आणि एफ ए टी एफ ह्याबद्दल काय सांगता येईल याच्यात?
आता मनी म्यूल ते त्याचंच म्हणजे म्यूल म्हणजे काय, तो वाहक आहे ते, म्हणजे ज्याला आपण म्हणतो कंडक्टर आहे आणि आपण म्हणतो you are conduit to some transaction.
हां. हो. हां.
तर त्या पी एम एल एच्या जेव्हा चौकशा होतात, आता मला एक एक केस माहिती आहे ज्याच्यामध्ये एका खात्यातून साधारण दोन हजार लोकांना एकोणपन्नास हजार रुपयाचा चेक दिला गेला आणि त्या प्रत्येक खात्यातून पंचेचाळीस हजार रुपये कॅश विड्रॉ केली गेली.
बापरे. हं, हं.
आणि हे म्हणजे ज्या एजन्सीनी हे सगळं फाइंड आउट केलं तेव्हा अर्थात कशी मॅडम म्हणाल्या ते सगळे दोन हजार लोक अडचणीत आले. तर प्रिव्हेन्शन ऑफ मनी लॉन्ड्रिंग ॲक्टमध्ये हेच बघितलं जातं की जो आपण म्हणतो की मनी लॉन्ड्रिंग म्हणजे काय, तर बॅ बॅड मनी किंवा जो मनी तो that is getting washed out.
हो.
तर ते प्रिव्हेंट करण्यासाठी आंतरराष्ट्रीय क्षे क्षेत्रामध्ये एफ ए टी एफ ही संघटना आहे, फिनान्शियल ॲक्शन टास्क फोर्स, ती ह्या सगळ्या अशा देशांमध्ये ज्या ज्या काही टेररिस्ट ॲक्टिव्हिटी होतात त्याच्यावर प्रतिबंध घालण्यासाठी केली आणि ते रेटिंग पण देतात.
हं.
म्हणजे आपल्या काही शेजारी राष्ट्रांचं ते एफ ए टी एफमध्ये अगदी स्क्रुटिनी करून बघतात. आत्ताच एक रिपोर्ट आला की एफ ए टी एफनी म्हणजे मनी लॉन्ड्रिंगचा एक रिव्ह्यू झाला साधारण दोन हजार बारा नंतर आता एक दोन हजार तेवीस चोवीसच्या दरम्यान, आणि मला पण एक शंका होती की आपल्याकडे अँटी मनी लॉन्ड्रिंगच्या मध्ये एवढ्या केसेस आल्या, एवढे लोक पकडले गेले, एवढ्या प्रॉपर्टीज जप्त झाल्या, तर त्यामध्ये भारताचं म्हणजे धोरण हे चुकीचं आहे की बरोबर आहे ह्या बाबतीत?
हं. हो.
तर त्याच्यात भारत भारत देश म्हणून प्रशंसा केली गेली की अशा तऱ्हेच्या ॲक्टिव्हिटीज भारताने ट्रॅक केल्या.
बरोबर, बरोबर.
आणि अशा म्हणजे लोकशाही दृष्टीने पण हे खूप चांगलं असतं की पैशाचा गैरवापर होऊ नये, कारण आपल्याला माहिती आहे की कधी कधी ते दंगली होतात, काही होतात. तर ह्या सगळ्या दृष्टीने मनी म्यूल, पी एम एल आणि एफ ए टी एफ ह्याचा जो संगम आहे तो राष्ट्राच्या सुरक्षेसाठी खूप महत्त्वाचा आहे.
हो, हो. खूप महत्त्वाचं आहे. आणि मी आपण जे मी म्हणतो की आपला जो कष्टाचा पैसा आहे तो आपण एक तर टिकवला पाहिजे आणि अशाचा बळी आपण पडता कामा नये. मला वाटतं मॅडम आजच्या कार्यक्रमात बरेच आपण विषय घेतले की म्हणजे एक तर लोकपाल, ऑम्बड्समन, समाधानकारक आपलं निराकरण होणं, अनक्लेम डिपॉझिट, मनी म्यूल, बरेच प्रश्न आपण घेतले. प्रेक्षकांनी आपण आवाहन केलेले काही प्रश्न असतील त्यांनी विचारावे, पुढच्या कार्यक्रमातून आपण निश्चित त्याच्यावरही चर्चा करूया. उदयजी आणि मॅडम आज सहभागी झाल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.
Thank you.
म्हणजे पुन्हा भेटूया उद्या सकाळी नऊ ते साडेनऊ आपल्या बंदार उपायामध्ये आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.
अर्थसंवाद.